विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. अभ्यास करताय? करा. पण कंटाळा येतोय? मग थांबा. पर्याय आहे ना आपल्याकडे. आपल्याला वाटतं की अभ्यासाने यश मिळतं, अभ्यासाने यश मिळतं. सर्व शाळेमध्ये लहानांपासून थोरांपर्यंत सर्व हेच सांगतात, सर्वांना हेच सांगतात. मग तुम्ही अभ्यासाला लागतात. परंतु एक वेळ अशी येते की कंटाळा येतो. मग कंटाळा आल्यानंतर काय करायचं? तर मनातून एक आवाज येऊ द्यायचा की आता या वेळेला माझा प्रतिस्पर्धी काय करत असेल? तुम्ही विचार करायचा की he is also studying now. Then one more sound will come from your inner heart, from your soul, that you have also to study. माझा प्रतिस्पर्धी अभ्यास करतोय ना, मग मलाही अभ्यास करावा लागेल. गुड. हा पर्याय एक आहे. पर्याय नंबर 2, परत अभ्यास करता करता सुरू होतो, परत कंटाळा येतो. मग त्यावेळेला विचार करायचा की आता माझा प्रतिस्पर्धी हा झोपलेला असेल. मग तुम्ही काय करायचं? तुम्हीही झोपायचं नाही. मग काय करायचं? तर तुम्ही मनातून असा विचार करायचा की this is the time to overtake him. आता हीच ती वेळ आहे त्याला मागे टाकण्याची आणि स्वतःला पुढे नेण्याची. चला, स्वतःला पुढे न्या, स्वतः मोठे व्हा, कुटुंबाला मोठे करा, समाजाला आणि राष्ट्राला मोठे करा. All the best.